तुरुंगवास भोगत असलेल्या मुन्नाभाईच्या म्हणजे संजय दत्तच्या कहाणीमध्ये एकापाठोपाठ एक ट्विस्ट येत आहेत. पत्नी आजारी असल्याचं संजू बाबाला त्यानं सांगितल्यानं पॅरोल मंजूर झाला, तर दुसरीकडे मान्यता दत्त चक्क सिनेमाच्या पार्ट्यांना हजेरी लावते. गृहमंत्री RR पाटलांनी या प्रकरणी आता चौकशीचे आदेश दिल्यानं संजय दत्तचा पॅरोल रद्द होणार का असा सवाल केला जातोय.
कानून के हाथ बहुत लंबे होते हैं. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी न्यायालयाने 53 वर्षीय संजय दत्तला 5 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. सिनेमातला हा नायक खलनायक बनून तुरुंगवास भोगण्यासाठी 22 मे रोजी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये दाखल झाला. परंतु कायद्यापुढे सगळे समान असतात हे तत्व मात्र पडद्यावर गांधीगिरी करणाऱ्या या मुन्नाभाईला लागू नसावं, कारण हजारो कैद्यांचे फरलो आणि पॅरोल सुट्टीचे अर्ज वर्षानुवर्ष धूळ खात पडून राहतात. मात्र गेल्या ऑक्टोबर महिन्यातच 28 दिवस फरलो सुट्टीवर तुरुंगाबाहेर आलेल्या संजय दत्तला पुन्हा एकदा पॅरोलची सुट्टी मिळाली. आपल्या पत्नीची मान्यता दत्तची प्रकृती ठीक नसल्यानं पॅरोलची रजा मंजूर करावी अशी विनंती त्यानं केली होती. मुंबईचे ACP Shivaji Kolekar आणि येरवडा जेलचे अधीक्षक योगेश देसाई यांच्या शिफारसीनुसार संजय दत्तला 30 दिवसांच्या पॅरोलची सुट्टी पुण्याचे विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी मंजूर केली. यंदाचा दसऱ्याचा सण पाली हिलच्या आलिशान बंगल्यात साजरा करणाऱ्या संजू बाबाला आता न्यू इयरची पार्टी देखील एन्जॉय करता येणार आहे. परंतु संजू बाबाच्या आधीच त्याची आजारी पत्नी मान्यता दत्तच्या पार्ट्या सुरू झाल्या आहेत. पॅरोलला मान्यता मिळण्याच्या आधीच मान्यता भाभी एकदम नटून थटून र राजकुमार या चित्रपटाच्या प्रीमियरला गेल्या होत्या. एवढंच नाही तर चित्रपटाच्या निर्मात्याच्या बायकोच्या बर्थडे पार्टीलाही त्या आवर्जून उपस्थित होत्या. त्यामुळे तिचं आजारपण हे नाटक असल्याचं समोर आलंय.
मान्यता किसी गंभीर बीमारी से पीड़ित नहीं थी, वो हर जगह घूम रही थी, प्रीमियर्स में जा रही थी, फंक्शंस में जा रही थी। और हमारे जितने सरकारी अधिकारी हैं, इतने मूर्ख नहीं है जिनका काम है दूध का दूध और पानी का पानी करने के लिए जिनको ट्रेनिंग दी गई है, यदि वो इस तरह से एक गलत रिपोर्ट जो कि दुनिया जानती है गलत है और उसको वो सही मान के आगे चल रहे हैं, तो यह क्लियरली एक भ्रष्टाचार का मुद्दा बनता है।
पत्नी किंवा कुटुंबीय आजारी असल्यास कैद्याला पॅरोलवर सोडता येतं. अशा हजारो कैद्यांचे अर्ज वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. परंतु पत्नी नटून थटून पार्ट्यांना जात असताना संजूबाबाला मात्र सेलिब्रिटी म्हणून खास सवलत दिली जात असल्याबद्दल सामान्य नागरिकांच्या संतापाचा स्फोट झालाय. संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी येरवडा जेलबाहेर निदर्शनं करून आपला संताप व्यक्त केला. मीडियामधून याचा मोठा गवगवा झाल्यानंतर या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री RR Patil यांनी दिले आहेत.
महसूल आयुक्तांनी ही रजा मंजूर केलेली आहे आणि मग त्यांनी सपोर्टिंगला त्यासाठी कोणते कागद त्यांच्याकडे दाखल झालेले आहेत तेही मला बघावे लागतील. ती सगळी माहिती घेऊन या संदर्भात मी विधानसभेमध्ये करेन.
गृहमंत्री माहित्या घेऊन याबाबत निवेदन करतील तेव्हा करूत, परंतु खोटी नाटी कारणं देऊन तुरुंगवासातून पळ काढण्याचा प्रयत्न संजय दत्त करतोय. एकूणच शिक्षा माफीच्या दिशेनं संजू बाबाची वाटचाल सुरू आहे. संजू बाबाची शिक्षा माफ व्हावी यासाठी याआधीच राज्यपालांकडे याचिका दाखल झाली आहे. एवढी मेहेर नजर दाखवण्यापेक्षा सरकारनं आता संजू बाबाच्या पाली हिलच्या बंगल्यातच येरवडा जेलचा सेट उभारावा आणि त्याला इन हाऊस कैदेत ठेवावं असा पर्याय पुढे आला तर आश्चर्य वाटायला नको. पुण्याहून अरुण मेहत्रे आणि नागपूरहून अखिलेश हळवेसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई.